जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी धावत पळत आता कुठेतरी भटकंतीला निघालो आहे, पण तसं नाही. यावेळी मी चाललो आहे थेट माझ्या गावी गणपती सणानिमित्त. खरं सांगतो, मनात आनंदही भरून आला आहे, कारण तब्बल सहा महिन्यानंतर मला आई वडिलांना भेटायला मिळणार आहे. दोन दिवसापूर्वीच मी दादर ते मस्जिद बंदरला फिरून गणपतीला लागणारे दिवे, पडदे, फुलमाळ खरेदी करून आणले होते आणि गणपतीच्या आगमनाच्या तीन दिवस आधीच मी निघालो गावाला. कामावरून रूमवर परत येऊन जेवण केलं, बॅग भरली आणि रूममधून पाऊल बाहेर टाकताच मनात थोडं हलकसं दुःखही होतं, कारण यावेळी माझे हे सवंगडी मित्र जबाबदाऱ्यांमुळे गावाला येऊ शकले नाही. गेल्या वर्षी आपण सगळ्यांनी मिळून अनुभवलेले ते गणपतीचे दिवस आठवले आणि त्यांची उणीव मला जाणवली. त्यांना निरोप देऊन मी परळ डेपोला पोचलो. कोल्हापूर जाणारी बस भेटली, बस सुरू झाली आणि मनात उत्साह दुमदुमला. मुंबई मागे सोडून
लोणावळ्यात थोडा वेळ बस थांबली.
आणि मग झोप लागली आणि सकाळी डोळे उघडले तर थेट प्रवेशद्वार कोल्हापूरचे. ते प्रवेशद्वार पार करून कोल्हापूर बस डेपोला उतरलो आणि तिथून माझ्या गावाकडे जाणारी पुढची बस पकडली. खिडकीतून डोकावताना सह्याद्रीच्या डोंगर रांगा, निसर्गाची हिरवगाई, अगदी गावाचे सुख वाटत होते. त्याच वेळात पुढच्या गावात उतरलो आणि तिसरी बस पकडली. गावच्या फाट्यावर उतरताच मुसळधार पाऊस सुरू झाला, पण मी चालत निघालो माझ्या गावी.
शेवटी घराकडे पोचलो.
घरी पोचताच वडिलांनी घट्ट मिठी मारली, आईचा आशीर्वाद घेतला. सहा महिन्यानंतर भेटल्याचा तो आनंद शब्दात सांगण्यासारखा अवघडच होता. फ्रेश होऊन लगेच वडिलांसोबत गणपती आणायला निघालो. आमच्याकडे बाप्पाला एक दिवस आधीच घरी आणले जाते. आईने बाप्पाची नजर काढली आणि मग गणराय घरी प्रवेशले.
त्यानंतर गणपतीच्या आरास सजावटीची सुरुवात आई वडील तसेच या मित्रांसोबत झाली.
तर मित्रांनो, यंदा सर्व गणपती हे सात दिवसाचे आहे. हे सात दिवस आम्ही कशा पद्धतीने गावी साजरे करतो हे तुम्हाला मी छोट्याशा व्लॉग, स्टोरी आणि पोस्टमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून माझे चॅनेल नक्की फॉलो करा. गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय.